आज आपण बनवणार आहोत फणसाची बर्फी. ही फणसाची बर्फी चवीला अप्रतिम लागते, अगदी मलईदार, खायला खूप टेस्टी ही बर्फी लागते. एकदा तुम्ही ही बर्फी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एक वाटी फणसाचा पल्प, अर्धी वाटी साखर, पाव वाटी मिल्क पावडर, बदाम पिस्त्याचे काप, अर्धी वाटी दूध, तीन चमचे फ्रेश मलाई, एक चमचा तूप, वेलची पूड. सर्वात आधी आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी एका वाटीत तीन चमचे मलाई घेऊन चांगली फेटून घ्यायची. यातच मिल्क पावडर घालायची, अर्धी वाटी दूध घालायचं. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. हे मिश्रण जर डायरेक्ट घातलं तर याच्या गुठळ्या होतात. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यानंतर यामध्ये आपल्याला फणसाचा पल्प घालून घ्यायचा आहे आणि दोन मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा.
दोन मिनिटं झाल्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. पिकलेला फणस हा गोड असतो, त्यामुळे अर्धी वाटी साखर पुरेशी आहे. हे चांगलं पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये तयार करून ठेवलेलं मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण वापरल्यामुळे आपली बर्फी मलाईदार होते. हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे कढईला चिकटू शकतं. आता हे मिश्रण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. मुख्य म्हणजे हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. जोपर्यंत याचा गोळा बनत नाही तोपर्यंत सतत परतत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रणाचा गोळा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा. पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आणि तयार झालेला गोळा पोळपाटवर टाकून घ्यायचा. लाटण्याला तूप लावून लाटण्याने हलक्या हाताने पसरवून घ्यायचा.
बर्फी खूप जाडही ठेवायची नाही आणि खूप पातळही करायची नाही. आता यावर आपल्याला सजावटीसाठी बदाम पिस्त्याचे काप घालून घ्यायचे आहेत. बदाम पिस्त्याचे काप घातल्यानंतर हाताने दाबून घ्यायचं. आता हे तीन ते चार तास थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तीन ते चार तासानंतर बर्फी चांगली सेट होते. चार तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली बर्फी चांगली सेट झालेली आहे. आता याच्या चौकोनी आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या. अगदी अलगद अशा आपल्या वड्या कट करता येतात. सुरीला सुद्धा अजिबात मिश्रण चिकटत नाही. ही बर्फी चवीला खूप टेस्टी लागते. तयार झाली आहे खूप टेस्टी अशी फणसाची बर्फी.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने फणसाची बर्फी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.